नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे शुक्रवार आणि उद्या आलेले आहेत ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमा. या ज्येष्ठ पौर्णिमेला वटपौर्णिमा असं म्हटलं जातं. आपल्या हिंदू धर्मामध्ये वटपौर्णिमेला खूप महत्त्व दिलं जातं. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा तिथी ही येते आणि प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. vatpornima ही सौभाग्यवती स्त्रियांसाठी खूप स्पेशल आणि महत्त्वाची असते. या दिवशी सौभाग्यवती स्त्रिया व्रत करून वटवृक्षाची पूजा करतात आणि आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि प्रगतीसाठी प्रार्थना करत असतात. पौर्णिमा ही तिथी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना देखील समर्पित आहे. म्हणूनच या दिवशी अनेक प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. आपल्याला या पौर्णिमेच्या दिवशी तुळशीला अशी एक वस्तू ही आवर्जून अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्याने आपल्याला घरात कधीही पैशांची कमतरता ही भासणार नाही. घरातील सर्व अडचणी, दुःख, संकट नष्ट होईल आणि घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. असा हा अतिशय प्रभावी उपाय आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, पौर्णिमा ही तिथी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना समर्पित आहे आणि तुळस तुळशीला साक्षात माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. तुळशीच्या रोपाची नियमित पूजा केल्याने भगवान विष्णू तसेच माता लक्ष्मी हे प्रसन्न होतात. यामुळे घरामध्ये कधीही पैशांची कमतरता ही भासत नाही. त्याचबरोबर घरातल्या स्त्रीने जर नियमितपणे तुळशीची पूजा जर केली तर आपल्या कुटुंबामध्ये असणारा आपला पती किंवा आपले मुलं किंवा आपली स्वतः करिअरमध्ये प्रगती होते, करिअरमधले अडथळे जे आहेत तर ते दूर होतात आणि सोबतच घरामध्ये नेहमी शांती राहते आणि संकटांचा नाश होतो असं म्हटलं जातं. आणि यामुळेच घरामध्ये जलद आशीर्वाद जे आहे तर ते प्राप्त होतात. आणि म्हणूनच जेव्हा विशेष तिथी असते या तिथीवरती आपण तुळशी संबंधित काही उपाय जर केले तर जीवनातील अनेक समस्या ज्या आहेत तर त्या टाळता येतात आणि दूर करता येतात. आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. जर तुमच्या आयुष्यामध्ये सतत अडचणी असेल, मग त्या कुठल्याही असू शकतात, तुमची प्रगती होत नसेल, तुमचं प्रमोशन होत नसेल किंवा घरात पैसा टिकत नसेल, घरामध्ये सुख शांती नसेल, आलेला पैसा घरात टिकत नसेल, घरामध्ये सतत कटकटी होत असेल, भांडणं होत असेल, नवरा बायकोचं पटत नसेल, कुटुंबाची प्रगती होत नसेल, तर या सर्व समस्या दूर करण्यासाठी तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हा उपाय घरातल्या एका सदस्याने केला तर त्याचं फळ जे आहे तर ते संपूर्ण कुटुंबाला मिळत असतं.
आणि हा उपाय जो मी तुम्हाला सांग-, सांगणार आहे हा उपाय घरातल्या स्त्रीने करायचा आहे, घरातल्या लक्ष्मीने करायचा आहे. घरातली जी प्रमुख स्त्री असते, मोठी स्त्री, त्या स्त्रीनेच हा उपाय करायचा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, शुक्रवार आहे तर आपण शुक्रवारी तुळशीला जल हे अर्पण करू शकतो. आपल्याला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे, कलशामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आणि हे जल जे आहे तर हे तुळशीला तुम्हाला अर्पण करायचं आहे. तुळशीला हळदी कुंकू लावायचं आहे. आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक लाल वस्त्र, त्याला आपण चुनरी म्हणत असतो, तर हे लाल वस्त्र जे आहे तर ते तुम्हाला तुळशीला अर्पण करायचं आहे. जर तुमच्या घरामध्ये धनासंबंधित अडचणी असेल, जसे की कष्ट आणि मेहनत करून तुमच्याकडे पैसा येत नसेल, कष्टाला आणि मेहनतीला नशिबाची साथ मिळत नसेल, आलेला पैसा हा कोणत्या आणि कोणत्या कारणातून घरातून निघून जात असेल, खूप असं कर्ज आपल्यावरती झालेलं असेल, तर तुम्हाला या पौर्णिमेच्या दिवशी माता तुळशीला लाल चुरणी अर्पण करायची आहेत. यामुळे धनप्राप्ती होते आणि घरामध्ये अखंड लक्ष्मी जी आहे तर ती वास करत असते. त्याचबरोबर बघा, तुमच्या घरामध्ये सुख शांती समृद्धी प्राप्त होण्यासाठी, जीवनातील अडचणी दूर होण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, एक पिवळा रंगाचा धागा आणायचा आहे. पिवळ्या रंगाचा धागा तुम्हाला घ्यायचा आहे आणि या धाग्याला तुम्हाला एकशे आठ गाठी ज्या आहेत तर त्या बांधून तुळशीच्या कुंडीला बांधायचं आहे. यानंतर तुळशी मातेसमोर हात जोडून तुम्हाला सुख समृद्धीसाठी माता तुळशीकडे प्रार्थना करायची आहे. जर तुम्हाला पिवळ्या रंगाचा धागा भेटला नाही तर तुमच्या घरामध्ये पांढऱ्या रंगाचा धागा असेल तोच घ्या, त्याला थोडीशी हळद लावा आणि यानंतर त्याला एकशे आठ गाठी बांधून तुम्हाला उद्याच्या दिवशी हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने घरामध्ये सुख शांती समृद्धी ही कायम टिकून राहते. घरातील कलह जो आहे तर तो दूर होतो, कुटुंबावर कधीही वाईट संकट जे आहे तर ते येत नाही. तर असा हा उद्याच्या दिवशी अतिशय प्रभावी उपाय तुम्हाला करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला तुळशीपाशी एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा देखील लावायचा आहे. हा दिवा तुम्ही सकाळी लावला तरीही चालेल किंवा संध्याकाळी लावला तरीही चालेल. सकाळी आणि संध्याकाळी माता लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये येण्याची वेळ असते. सकाळचं वातावरण हे खूप सकारात्मक असतं आणि संध्याकाळचं वातावरण देखील खूप जास्त सकारात्मक असतं आणि यामुळे तुम्ही या वेळेमध्येच हा दिवा जो आहे तर तो तुळशीपाशी लावायचा आहे. आणि जो उपाय मी तुम्हाला सांगितला हा उपाय देखील तुम्ही सकाळी करू शकता किंवा संपूर्ण दिवसभरामध्ये तुम्ही कधीही करू शकता. पहा, आपल्या हिंदू धर्मामध्ये तुळशीला खूप महत्त्व दिलं जातं. जर आपल्या कुटुंबावरती एखादं संकट येणार असेल तर आपल्या घरामध्ये जी तुळस असते तर त्या तुळशीची आपण कितीही लहान मुलांप्रमाणे काळजी घेतली, परंतु आपल्या कुटुंबावर काहीतरी संकट येणार असेल किंवा घरातला एखादा व्यक्ती जर आजारी पडणार असेल तर अशा वेळी आपल्या घरातील तुळस जी आहे ना ती सुकून जाते. तर हा आपल्यासाठी एक संकेत असतो की तुमच्या कुटुंबावर येणारं संकट जे आहे तर ते माता तुलसीने स्वतःवरती घेतलं आणि स्वतः सुकून जाते असं म्हटलं जातं. म्हणून आपल्या तुळशीची पूजा जी आहे तर ते विशेष तिथीवरती करायची आहे.
तर नेहमीच तुळशीला जल आपण अर्पण करतो, परंतु तुळशी संबंधित आपण काही उपाय जे आहेत तर ते विशेष तिथीवरतीच करत असतो, म्हणून हा एक उपाय तुम्ही उद्या नक्की करा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.